नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री घरकुल आवास योजना अंतर्गत ज्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत व ज्यांचे घरकुलचे हप्ते आलेले आहेत, किती हप्ते आलेले आहेत, कशा प्रकारे चेक करायचं व ज्यांना अजून पहिला हप्ताही आलेला नाही त्यांचं कुठं अडकलेलं आहे, काय त्यांचा विषय आहे व ज्यांचा हप्ता आलेला आहे कधी आलेला आहे, किती तारीख आहे व आमचा कितवा हप्ता पडलेला आहे हे कसं चेक करायचं, तर आज आपण तेच आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. तर ह्याची जी लिंक आहे मित्रांनो, मी आपल्या कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून घेऊ शकता. इथे बघू शकतो तुम्ही एक आवास सॉफ्ट नावाचा, इथे गेल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या नंबरवरती रिपोर्ट इथे क्लिक करायचं आहे. रिपोर्ट इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्ही फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट, हे आपल्याला कुठेही नाही जायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं जायचं आहे सोशल ऑडिट रिपोर्ट्समध्ये, बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन इथे क्लिक करायचं आहे. हे बघू शकतो तुम्ही, व्यवस्थित बघा मित्रांनो, काही गडबड करत नाही मी, तुम्ही पण गडबड करू नका. त्यानंतर मी पटपट आपलं स्टेट, त्यानंतर आपला जिल्हा निवडून घेतो. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता, तुम्ही ज्या तालुक्यात राहता तोच तालुका तुम्ही निवडायचा मित्रांनो. तुमच्या गावचं जे बघायचं आहे तुम्ही तेच निवडायचं. त्यानंतर अशा प्रकारे आमचा जो तालुका आहे तो तालुका निवडून घेतो. त्यानंतर आमचा जो गाव आहे तो गाव निवडून घेतो मी. तर आमचं गाव मी याचा निवडून घेतो मित्रांनो. गावचं निवडणूक झाल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे ते लोड येईल, गावातलं घेईल. त्यानंतर मित्रांनो थोडंसं तुम्हाला व्हिडिओ क्वालिटी जर प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, तुम्हाला जर काही कळत नसेल तर. त्यानंतर इथे बघू शकतो मी ती साल निवडायचं आहे मित्रांनो, तुमच्या कुठल्या इयरमध्ये ते इयर निवडायचं आहे, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये झाले आहे का पंचवीस सव्वीसमध्ये झाले आहे का तेवीस चोवीस बावीसमध्ये झालेलं आहे. त्यानंतर इथं प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, all central schemes, A I D जमीन आवास योजना, ह्याच्यामधलं तुम्हाला मित्रांनो जे आहे इथे पहिल्या नंबरला जे दिसत आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण निवडायचं आहे. अशा प्रकारे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण निवडल्यानंतर इथं जो कॅप्चा आहे मित्रांनो ते व्यवस्थित घालायचा आहे. सिक्स्टी फाय मायनस फिफ्टी तुम्ही घालून घेतो कॅप्चा. त्यानंतर इथं सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक करताच तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे ते लिस्ट आहे ते ओपन होईल. बघू शकता तुम्ही इथे कशा प्रकारे ही लिस्ट ओपन झाली. ही सर्वांचे जे आहे ते हाऊस सँक्शन आहे मित्रांनो, प्रधानमंत्री घरकुल आवास योजना पंचवीस सव्वीससाठी. त्यानंतर हे बघू शकता मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे हे आहेत. हे माझ्या गावची लिस्ट आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता हाऊस सँक्शन आहे इथं. त्यानंतर हाऊस सँक्शन नंबर आहे.
इथे तुम्ही आल्यानंतर हे बघू शकता मित्रांनो, इन्स्पेक्शन डेट जे आहे ते महत्त्वाचं आहे. ज्यांचं इन्स्पेक्शन डेट झालेलं नाही त्यांना जे आहे ते ऑनलाईन पैसे येणार नाहीत, पहिला हप्ता येणार नाही. ज्यांचं इन्स्पेक्शन डेट आहे त्यांना जो आहे ते पहिला हप्ता येणार आहे, म्हणजे घरकुलचे हप्ते यायला चालू. ज्यांचं इन्स्पेक्शन झाले नाही त्यांनी लवकरात लवकर ग्रामपंचायतमध्ये किंवा मोबाईलच्या ॲप इन्स्पेक्शन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही अमाऊंट रिलीज्ड, पहिला हप्ता, नंबर ऑफ इन्स्टॉलमेंट्स फर्स्ट पंधरा हजार रुपये, ती कधी सोडले आहेत तीस सात दोन हजार पंचवीस रोजी सोडण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो हे तुम्ही बघू शकता, तुमचं नाव, तुमचं गाव, तुमचं तालुका घालून तुम्ही अशा प्रकारे तुमचं सँक्शन झाले का नाही झालं, हप्ता कितवा आला आहे, काय आला आहे ते तुम्ही इथे बघू शकता. त्याच्यात अजून एक ॲडिशनल सांगायचं होतं मित्रांनो, ज्यांना H S R C number plate बनवायचं आहे, आपण फ्रीमध्ये बनवून देतो H S R C number plate. त्यांनी फक्त आपलं आर सीचं फ्रंट आणि बॅक साईडचं फोटो टाकायचं आहे. त्यानंतर त्यांचा आधार नंबर, फुल ॲड्रेस आणि कुठल्या सेंटरला त्यांना पाहिजे ते तेवढं टाकायचं आहे. त्यानंतर जी लाडकी बहीण योजनेचं प्रॉब्लेम आहे, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचं ज्यांना पैसे येत नाहीत, डिसेंबरपासून पैसे बंद झालेले आहेत किंवा हप्ते मधीच बंद झालेले आहेत, काही ना काही कारणामुळे बंद झालेले असतील, त्यांनी आपलं पूर्ण डिटेल्स आपल्या फोन नंबरवरती आपण एक कमेंट बॉक्समध्ये नंबर पण देतो आहे, फक्त व्हॉट्सअपसाठी आहे मित्रांनो, ते लाडकी बहीणसाठी असणार आहे. जर कुणाला घरकुल आवास योजनेमध्ये जमत नसेल करणे तरी त्यांनी पण आपल्याला त्याच व्हॉट्सअप नंबरवरती हे करायचं आहे, तिथं त्यांना नक्की मदत मिळणार आहे. तर हे सर्व जे असणार आहे ते पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. जे चार्जेस असतील ते चार्जेस असतील, म्हणजे जे आपण जे करणार ते फ्री ऑफ कॉस्ट असतील, पण जे डी डी लागणार आहे, जे सगळे लागणार आहे लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही तुमचं एकदा पाठवून द्या, आम्ही चेक करू तुमचं काय झाले काय नाही झाले, मग तुम्हाला आपण सांगू. तर आमचा नंबर असणार आहे नव्वद बावीस एकोणसत्तर बेचाळीस नव्वद, हा फक्त व्हॉट्सअप नंबर असणार आहे, ह्याच्यावरती कोणीही कॉल करू नका, कॉल लागणार नाही. धन्यवाद. लाडकी बहीण झालं, H S R C number plate झालं, घरकुल झालं. तुम्हाला दुसरं कशावरती व्हिडिओ पाहिजे ते सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.